आज छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सर्व संचालकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, चेअरमनपदी निवड करून ते विश्वास कुठेही तडा जाऊन देणार नाही व सर्व संचालकांना विश्वासात घेऊन कामकाज करण्यात येईल. धन्यवाद.
दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली छत्रपती शिवाजीराजे ग्रामपंचायत अधिकारी यांची सहकारी पतसंस्था यांची चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीची सभा पार पडली. या निमित्त आज आपल्या अ, सर्वांचे वतीने एकमताने प्रताप साबळे यांची चेअरमनपदी निवड झाली, त्यांना शुभेच्छा देतो. तसेच आमचे दुसरे सहकारी गोटीराम मडके यांची मानद सचिवपदी निवड झाली, त्यांना शुभेच्छा देतो. आणि यापुढे आमचे ज्येष्ठ नेते भगत तात्या तसेच आमचे नेते किशोर भाऊ जेजुरकर व सर्व संचालक मंडळ यांच्या मागणीनुसार संस्थेच्या परंपरेनुसार कारभार करू आणि जास्तीत जास्त वैभवात भर घालण्याचे प्रयत्न करू.
आज छत्रपती शिवाजीराजे ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी आमचे मित्र प्रतापजी साबळे, व्हाईस चेअरमनपदी हरीश भालेराव आणि मानव मानव सचिव सचिवपदी गोटीराम मडके यांची निवड सर्वानुमते करण्यात आलेली आहे. मी जिल्हाध्यक्ष किशोर जेजुरकर, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघ यांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून चांगल्या प्र त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे आपली सर्व सभासदांची सेवा घडेल अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.